नमस्कार. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आज आहे पहिला गुरुवार. तर सगळ्यांनी छानपैकी पूजा वगैरे मांडा, महालक्ष्मीची पूजा करा, कथा वाचा, जे असेल तसं गोडधोड करा आणि मस्तपैकी संध्याकाळी गुरुवार सोडा. मीही करायचे आणि आत्तापर्यंत केलेत, आता नाही आहे पण काही नाही. सकाळी आता पूजापाठ आम्ही पण केलेली आहे आणि आजचा दिवस खूप आनंदी राहा, छान मस्त जसं असेल तशी पूजा करा, पण आज महालक्ष्मीची पूजा करा सगळ्यांनी. तर चला बघूया आता काय चाललंय. पूजा वगैरे झालेली आहे करून, मस्तपैकी पूजा केलेली आहे. इकडं आपला देवारा आहे, ह्याच्या बाजूला ठेवले मी हे इकडं सगळं, आणि इथं हा बॉक्स ठेवला आहे आणि स्वामींची मूर्ती इकडं आहे, आम्हाला दिली होती, त्यांचं नाव पण माहिती नाही आहे कोणी दिली होती. आणि दिवा दिलेला आहे, लैलाताई आल्या होत्या त्यांनी. तर आत्ता बाकीची कामं सगळी चालू आहेत. आज मुलं दोघंही बाहेर गेलेत, रोहित आणि रोहन, सकाळी सकाळीच. आणि शिरा बनवला आहे आम्ही इकडं आजी लोकांसाठी, आज पातळ शिरा बनवला आहे आम्ही, बनवून टोपल्यात भरून ठेवला इकडं, घेऊन जायचं आहे आता वरती. वैशूला म्हटलं देऊन ये, थंडीचं मस्त वाटतं गरम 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 खायला. तर म्हटलं मग आज जरा पातळ थोडासा बनवला आहे, एवढा पण पातळ नाही आहे. आणि इकडं थोडीशी डाळ घातली आहे, वरणाचा कुकर लावायचा आहे अजून, बाकीची कामं चालू आहेत. काल आम्हाला एका ताईंनी कॅटली पाठवलेली चहाची, तर आज याच्यातच चहा दिला. आणि कसा वाटला चहा द्यायला वैशू?
मस्त सांडला नाही अजिबात, काहीच नाही.
सांडला नाही अजिबात, काय नाही ना.
हा, छान होता आला चहा पण त्याच्यामध्ये.
तर आणि भरपूर चहा बसतो,
हो, खूप बसतो चहा, आपल्या चहापेक्षा बी जास्त बसतो.
जास्त बसतो ना.
हो.
हा, तर थंडीचा दिवस आहे, जास्त चहा करत जा हा. आणि त्या ताईंनी कॅटली दिली होती, त्यांनी बघितलं वाटतं की चहा आम्ही मगामध्ये नेतोय आणि आम्ही त्या मगामध्ये नेत होतो.
नाही हा. हा,
तो इकडं मग आहे, आता हा मग रिटायर झाला आमचा. <laughs> ह्याच्यात चहा घेऊन जायची वैशू मगामध्ये. तर ते म्हटले असं गार होतो, परत द्यायला हे होतं मग ताई.
बरोबर सांडत होता त्याच्यात थोडंसं ओततानी वगैरे नाही, त्याच्यात नाही सांडत अजिबात.
हां, आणि खूप छान किटली आली आम्हाला चहाची. आणि वैशू पहिलं वरती नाश्ता देऊन ये गरम गरम, पुन्हा बाकीचं करू जा.
हो ना.
पहिलं नाश्ता देऊन ये वरती. आणि तुरीची डाळ घालायची, वरण करायचे. हा बाहेरून आत्ता आलाय आणि इकडं खायलाय, आणि हे इकडं बसले लपून. काय झालं माय, तुझ्यापेक्षा मोठं आहे ना, तुला मारल.
त्याला खेळायला.
त्याचं खाऊन झाल्यावर तू खायला जा. मुलं घरात नाही तर खूपच शांत वाटाले, नाहीतर रोहित माझा इकडे बसलेला असतो लॅपटॉपवरती, त्याचं काम चालू असतं, इथं बसून करतो तो. आणि मी, वैशाली आणि <laughs> आजी लोक दोघं पण नाही आहेत घरामध्ये, कसं तरी वाटते.
आता जरा थंडी कमी झाली आहे, ऊन पण छान पडले. दोन दिवस तर ऊन पण नव्हतं. क्या नियति क्या चल रहा है? ठीक बा?
तो कपड़ा धो कपड़ा धोवत ही।
हाँ ठीक बा.
ठीक ही।
नाश्ता करने के लिए जाओ ऊपर.
नाश्ता नाश्ता।
हाँ नाश्ता खाने के लिए जाओ ऊपर, दवाई देनी है ना, जाओ जाओ ऊपर. तर ही पण व्यवस्थित आहे आता. कधी कधी येती बसती रडती लेकरावाचं सांगून, पण तिचा ती सांगते नवरा वारलेला आहे म्हणून, नाही आहे म्हणून. रांगोळी काढल्यात वैशालीने इकडे. खाली नाही आहे कोणी. गेले का सगळे भामावरती? वरती गेले का? आमची भामांनी एक काम घेतले हातामध्ये, पाणी तापवायचं, सगळ्याला पाणी तापवून द्यायचं. आणि इकडं घातलाय भात. भात शिजतोय का?
झालाय भात आराव
हां, आरावर ठेवलाय का? शिजला का?
ठेवायचा आहे, शिजाय शिजाय.
हां शिजलाय ना. आता लय जळण नको घालू मग.
नाही नाही, डाळ ठेवायची आता, ठीक आहे.
डाळ ठेवायची का? तर मस्तपैकी भात शिजतोय इकडं.
आता खाली ठेवायचा आणि बा डाळीचं काय वरती गेले.
बाकीचे लोक गेलेत वरती, वरती गेलेत आणि वैशाली चालले नाश्ता द्यायला. तू पण भामावा नाश्ता कर वरती जा.
जाते डाळी थोडी जाते मी बी.
हां आंघोळ कर. किती?
पाणी माझं गरम व्हायचं अजून.
हां का?
हा.
बर. आल्या वत्सला आजी आल्या. काय पाहिजे? गोळ्या पाहिजे. आणा आणा. सगळ्याला पण बोलवा ना गोळ्याला. होय, सगळ्यांनाच बोलवा म्हणजे गोळ्या देते. हे आजी लोकांच्या गोळ्या असतात आपल्या ह्याच्यात सगळ्यांच्या. तर सकाळच्या दिल्यात कुंभार मॅडमने गोळ्या, बाकीच्या ह्याच्यातल्या गोळ्या संपत आल्यात सगळ्या. काय तर हे सुशला मावशीच्या गोळ्या आहेत. आणि सुशला मावशीच्या गोळ्या हे दुपारचं गोळ्याचं पाकिट आहे तिचं. तर तिचं हे एकशे एकोणतीस रुपयाचं पाकिट आहे, दहा दिवसाच्या गोळ्या आहेत. तर रोहित वाघोलीवरून आणतो. आणि हे पण बाटल्या आम्ही आणून ठेवतो, म्हणजे की बाबा अचानक तिला गोळी कमी नाही पडली पाहिजे. हे पण बीपीच्या गोळ्या आहेत. हे सगळं हे इकडं हे मोनाजीच्या गोळ्या आहेत. काय हे हे पकडो, ये दवाली दवाई पहिले खाना है. हाँ पानी पीना. हाँ हाँ मेरे सामने. हिनं काय करत होती माहिती आहे का? पाणी पीना है, पानी पी लो. वो वैशाली से पानी मांग के लो, जाओ.
యాద
हा
ఏమనదు, అట్నే అప్పుకుని వేసుకుంటే అట్నే వేసుకుంటుంది. ఆ బాగుండమ్మా అనదు, అట్నే ఇచ్చి కిందికి
कसं करत असेल विचार करा. ज्योतिताईंना सगळ्या भाषांचा काही अभ्यास नाही आहे, पण सगळ्या भाषेची लोकं माझ्याकडं आत्ता आपल्या ह्या आश्रमामध्ये आहेत. आणि किती कठीण आहे सांगा ह्यांना बोलायचं, यांना समजावायचं. हे रडतात पडतात, भाषा बोलतात. आता हिला काय पाहिजे? बस तू इकडं, काय पाहिजे तुला? तिला वाटतं हे सगळ्या गोळ्या बघितल्या ना की हिला वाटतं मला एक गोळी द्यावी.
గోళీలు ఇస్తే పులు బిరుంది బిరు బిరు.
हां
కట్టుకొని
दुखतंय सांगते, माझं लय दुखतंय म्हणून.
ఇవి
ते पण दुखतंय. हां, तू पडले की मग तू पडले म्हणल्यावर तुझं सगळं दुखणार आहे. त्याला घेते आता उचलून. हां, तोंडात केस जातील त्याचे.
పాలు పోసేసి బిస్కెట్లేసి నాకు మా
त्यांनी बी खेळतात तिच्या त्यांच्याबरोबर आणि एक विसरून जातात थोडे वेळ.
ఓ ఆ అమ్మ మొక్సేమాను మొక్తమ్మా మొక్త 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 నీకు మొక్తాను.
हम्म. तू तुला मारल तो, मारल तुला अम्मा,
ఓ
तुला चावल चावल तो, चावल चावल तुला.
లే
सोड त्याला अम्मा,
ఓ
सोड सोड त्याला, सोड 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 सोड. जा म्हणा, जा म्हणा, जा म्हणा.
కొట్టే కొట్టేసి సేకింది చేతులేసి.
कुठली गोळी देऊ तुला? लाल गोळी देऊ? लाल जी गोळी आहे ते ब्रुफेन आहे, तुम्हाला सांगते, दोनशे एम जी. ती गोळी फक्त पायांवर चालते म्हणून मी हिला ती गोळी देते. तर आम्ही हिला जरा कधीतरी दिलो तर हिचे पाय दुखायचे जरा राहतात. आता ते गोळ्याचं पाकिट संपले, आता हे इथे येऊन गोळ्या चापचायला लागले. हे आगाव, आता गोळ्या नाही आहेत, संपल्यात आम्हा. आणायला सांगते मी.
అబ్బా, అంత సరే అంత దూరం సీకింది, అంత దూరం తెలుసుకున్నారా ఇక్కడ
काल दिली होती ना तुला गोळी? काल दिली होती ना तुला गोळी?
పెద్ద పెద్ద అవతలకి సీకింది నీకు.
हे लय आगाव आहे.
హైదరాబాద్ ఇక్కడ ఉంది, హైదరాబాద్ పెద్ద ఉండే అవతలకి సీకింది నా ఊరు.
हां,
ఇదెల్లా అయితే వస్తారు మొత్తం అమ్మ చేసి
तू काय बोलायला आता किती अवघड आहे सांगा तुम्ही. प्रत्येकाचं म्हणजे समजून घ्यायचं, यांना कळत नाहीये. मला
క్లాస్ తీసి నీకు అమ్మ అమ్మ ఎవరు దిత్తు ఎవరు చేసేది
खूप वाईट वाटतं एक एकदा एकदा. काय म्हणतेस तू? काय मला काही समजत नाहीये, मला कळत नाहीये तुझी भाषा, मला येत नाही.
తెలియదా? తెలియదు. పిల్లాడు కొడుకు ఇంత ఉన్నాడు, బట్ట ఎవరు భూ ఎవరు అనుకుంటారు,
हां, कुडकू, तिचं कुडकूचं झालं आता तुला बी जायचंय कुडकूकड.
అన్నం ఎవరు పెడతారు? అమ్మ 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 అనుకుంటారు.
आता हिचं चालू झालं.
పువ్వు పాలు పోసినా పాలు పోసి బే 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 అనుకుంటుంటుంది.
हम्म हम्म
అది సిసి కిందికి
आता काय करू सांगा आता सगळ्यालाच.
ఏం చేయాలి? మొబ్బి సిసి కింది
हम्म काय करायचं मग आता?
తిరుగులు తిరుగుతుంటాడు, తిరుగుతాయి తిరుగుతాయి సీకింది. అంత దూరం నుంచి కాన రాజుని సీకింది, ఆ నుంచి ఆ చేతిలో సీకింది. యానంచి పట్టుకుంటాడు. రాత్రిపూట తెచ్చేసి బండ్లు కాళ్ళు నొప్పులు.
का लोक असे वागत असतील? का एवढ्या लांब पुण्यासारख्या शहरात आणून सोडत असतील आईवडिलांना? हां, आम्हाला पण तसं सोडलेलं आहे, नियतीला पण तसं सोडलेलं आहे. नियती म्हणते की मलाच माहिती नाही की मी कसं इथं आले. आता ही पण एवढं ही करते, ती पण तसं. तर करायचं काय माणसाने? काही करत न कळत नाही आहे का असं? माता माऊल्यांचा छेळा असेल घरात मग.